मी Pranali, Pranali's kitchen taste of विदर्भमध्ये मी तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करत आहे. मी तुम्हाला करून दाखवणार आहे तुरीच्या दाण्यांची भाजी. 2 वाट्या दाणे मी येथे काढून घेतलेले आहे. चला तर मग आपण भाजीची तयारी करूया. सर्वात आधी मी येथे कढई ठेवली. कढईमध्ये मी 3 चम्मच तेल घातलं. मोहरी घालून घेतली. मोहरीला छान अशी तडतडू दिली. मी येथे 2 कांदे बारीक चिरलेले घालणार आहे. या कांद्याला मी गुलाबी होतपर्यंत तळून घेणार आहे. कांदे असे गुलाबी झालेले आहे. त्यानंतर मी घालत आहे हळद. मी कढीपत्ता विसरले होते म्हणून मी यात आता कढीपत्ता घातलेला आहे. मी यात घालणार आहे आलं लसूण पेस्ट. त्याला छान असं खमंग परतवून घेऊ. यात मी काही मसाले घालणार आहे. लाल तिखट, जिरेपूड, धनेपूड, काळा मसाला आणि मीठ हे यात घालून घेतलेलं आहे. छान असं याला खमंग भाजून घेऊ.
दाण्याला मी येथे खलबत्त्यामध्ये वाटून घेतलेलं होतं. वाटलेले दाणे पण यात घालून घेऊ. याला छान असं मिक्स करून घेऊ. यात मी येथे अर्धा ग्लासच पाणी घालणार आहे. याला मी 5 मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहे. भाजी खालून जळायला नको म्हणून मी येथे चमच्याने याला थोडंसं हलवून घेतलेलं आहे. 5 मिनिटांनंतर बघू शकता पाणी भाजीचं आटलेलं आहे. यात मी 1 ग्लास जितकं पाणी घालणार आहे. भाजीला उकळी येऊन राहिलेली आहे. याला 10 मिनिटांसाठी असंच मंद गॅसवरती ठेवू. भाजी रेडी झालेली आहे. बघू शकता किती छान भाजी दिसत आहे.
यात मी कोथिंबीर घालणार आहे आणि भाजीला छान अशी मिक्स करून घेणार आहे.